हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत तर गळापट्टी जी दुमडपट्टी असते तर ती कशी करायची, त्याची परफेक्ट पद्धत आणि सुंदर गळा येण्यासाठी कोणकोणत्या टिप आपण वापरायच्या आहेत हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथं बघा मी गळापट्टी जोडून तयार घेतलेली आहे आणि ब्लाऊज पण आपला रेडी आहे बघा. आणि गळ्याची जी उंची आहे किंवा गळ्याचा आकार तर तोही मी करून घेतलेला आहे. तुम्हाला जर गळ्याचा आकार वगैरे कसा द्यायचा, परफेक्ट पद्धत कोणती हे पाहायचं असेल तर माझ्या चॅनलवरती याचे भरपूर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन ठेवते, तुम्ही पाहणार असाल तर तिथं जाऊन पाहू शकता. तर इथं पहिल्यांदा आपण गळ्याची जी किंवा ब्लाऊजची जी डावी बाजू आहे तर तिथून पट्टी लावायला सुरुवात करायची आहे. पट्टीची मी थोडीशी दुमड घातलेली आहे आणि अशा पद्धतीनं डबल फोल्ड करून पट्टी घेतलेली आहे बघा. पट्टीचा जो आकार आहे किंवा पट्टी काढतानाच आपण एकदम परफेक्ट अशा पट्ट्या काढायच्या आहेत, समान रुंदीच्या म्हणूयात आपण. तर समान रुंदीच्या पट्ट्या काढल्या तर आपल्या गळ्याची जी फिनिशिंग आहे किंवा टिपा मारतानाही आपल्याला सोपं जातं. तर इथं मस्त अशी मी दीड इंच इतकी जास्तीची पट्टी घेतलेली आहे बघा रुंदीला काढून, आणि समान अंतरावरती आपल्याला मार्जिन ठेवून म्हणजेच पाव इंचापेक्षा कमीत कमी मार्जिन मशीनमध्ये पकडलेला आहे आणि तेच मार्जिन पूर्ण शिलाईभर आपल्याला कंटिन्यू करायचं आहे बघा. आणि त्याच अंतरावरती आपल्याला टीप मारत जायचं आहे, जेणेकरून आपला जो गळ्याचा आकार आहे तो वाकडा तिकडा होणार नाही. आणि जिथं कानेकोपरे असतील आपल्या गळ्याचे तर तिथं सुई आतमध्ये घालून अशा पद्धतीनं फक्त टर्न करून एखादी छोटीशी चून पाडू शकता तुम्ही. आणि मी इथं आता पाडत नाही आहे कारण इतके कोपरे वगैरे नाही आहेत बघा. समान अंतरावर मी टिपा मारत जात आहे. आणि इथं आपल्याला एक गोष्ट करायची आहे की आपली जी पट्टी आहे अस्तरची जी पट्टी आपण जोडायला घेतलेली ती जास्त ताणूनही धरायची नाही आहे किंवा जास्त लूजही सोडायची नाही आहे, जेणेकरून आपला गळ्याचा किंवा शोल्डर वगैरे उतरू शकतो. थोडीशी शोल्डरच्या ठिकाणी तुम्ही जर ताणून तुमचा जर शोल्डर गळत असेल तर थोडी तुम्ही ताणून घेतली तरीही चालेल. तर आता पूर्ण पट्टी लावून झाल्यानंतर आपण छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि धागे दोरे जर आत राहिले असतील किंवा जॉईंटच्या ठिकाणी कापड वगैरे राहिलं असेल तर तेही कट करून घ्यायचं आहे बघा. एकदम जवळजवळ अशा पद्धतीनं आपण कट देऊन घ्यायचे आहेत. जर गोल आकार असेल, हंडी गळ्याचा आकार असेल तर एकदम जवळजवळ कट द्यायचे आहेत, जेणेकरून गळ्याचा आकार सुंदर येईल बघा. आणि फक्त आपल्याला आता काय करायचं आहे, जी आपली पट्टी आहे ती दुमडून आतलं मार्जिन आणि पट्टी यावरती दाबटीप द्यायची आहे बघा अशा पद्धतीनं. बघा मी इथं तुम्हाला दाखवत आहे. तर आता जेव्हा दुमड आपण घालून घेणार आहोत, लास्टची जी टीप मारायची आहे तर यावेळेस सगळ्यांचं चुकतं. तर काय चूक होते बघा, अशा पद्धतीनं आपण सुरुवातीलाच दुमड घालतो पट्टीची आणि डायरेक्ट टीप मारायला सुरुवात करतो. तर तसं न करता तुम्हाला इथं मी दाखवते बघा, गळ्याच्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला दुमड घालून कापड पकडायचं आहे आणि किती फरक पडलेला आहे बघा, जवळजवळ अर्धा इंच इतका फरक पडलेला आहे. तर त्या ठिकाणी दुमड घालून पहिल्यांदा आपल्याला मग टीप मारायला सुरुवात करायची आहे. जर या ठिकाणी जर तुम्ही सुरुवातीपासून दुमड घा घातलीत आणि टीप मारायला सुरुवात केलीत तर नक्कीच गळ्याच्या ठिकाणी चुन्या पडतात बघा. जर आता मी दाखवलं अशा पद्धतीनं जर तुम्ही टीप मारत गेलात दुमड घालून तर तुमच्या चुन्या अजिबात पडणार नाहीत आणि गळ्याचा आकार सुंदर असा राऊंड असू दे किंवा स्क्वेअर असू दे, कोणताही गळ्याचा आकार असू दे, मागे पुढे कुठेही चुन्या पडणार नाहीत बघा. आणि समान अंतरावर टीप घालत जायची आहे आणि ही टीप घालताना आपण काय करायचं आहे बघा, आतलं अस्तर बाहेर येऊ द्यायचं नाही आहे आणि आपलं जे बाहेरचं फॅब्रिक मेन फॅब्रिक आहे तेही आत दुमड घालायची नाही आहे. एकदम समान समान दोन्हींचेही एकदम काठ समान असे आले पाहिजेत बघा, तरच आपला गळ्याचा लुक मस्त असा होणार आहे आणि कुठेही फुगल्यासारखा किंवा चुने पडल्यासारखा गळा दिसणार नाही आहे. तर इथं बघा जिथं कोपरे आहेत तिथं छान मी टर्न करून घेत आहे कापड, म्हणजे आपली चून पडणार नाही आहे. आणि मस्त अशी जी गळापट्टी आहे ती माझी पूर्ण होत आलेली आहे बघा, छान अशी. आणि सगळीकडे मी समान अंतर ठेवलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आपल्याला जर गळ्याचं फिनिशिंग सुंदर पाहिजे असेल तर छान अशा समान अंतरावर आपण टिपा घ्यायच्या आहेत. तर बघा गळा पूर्ण झाल्यानंतर छोटीशी दुमड घालून मी लॉक करून घेत आहे आणि लॉक करून झाल्यानंतर माझे जे हुक आहेत तर ते हुकांचे लूपसुद्धा मी करून घेते आहे. सोबतीनंच हे पण काम होऊन जातं आपलं, म्हणजे नंतर पुन्हा आणि दोरा लावा किंवा लूप बनवायचे राहिलेत असं काही होत नाही. तर पटपट इथं माझे लूप पण रेडी होत आहेत बघा गळ्यासोबतच. तर आपला ब्लाऊज इथं कंप्लीट झालेला आहे. गळा तयार झाल्यानंतर आपला ब्लाऊज कंप्लीट होतो. आणि आता तुम्हाला मी गळ्याचं फिनिशिंगही दाखवते, किती सुंदर गळा आलेला आहे. जर अशा पद्धतीनं गोटऐवजी आपण गळा तयार केला दुमडपट्टीचा तर खूपच छान सुंदर असं फिनिशिंग येतं. ब्लाऊज घातल्यानंतर खूप छान पसरट असा गळा बसतो बघा, मस्त असं. आणि इथं तुम्हाला लूप्स पण दाखवते आणि गळ्याचं जे फिनिशिंग आहे ते पण मी तुम्हाला दाखवत आहे बघा. छान समान अंतरावर माझी गळापट्टी आलेली आहे आणि त्याची शिलाई सुंदर अशी दिसत आहे. मॅचिंग दोरा एकदम मी वापरलेला आहे बघा इथं, त्यामुळं ती टीप दिसत असली तरीसुद्धा ती सुंदर अशी दिसत आहे बघा. आणि गळ्याचा आकारही तुम्हाला आता मी दाखवते किती छान पसरट गळा असा झालेला आहे. गोटऐवजी आता सध्या तरी अशाच गळ्याची फॅशन आहे किंवा असेच गळे सगळ्या लेडीज करून घेत आहेत बघा. डिझाईनचा असू दे किंवा सिम्पल डेलीवेअर ब्लाऊजवरील गळा असू दे, छान असा लुक येतो अशा दुमडपट्टीमुळं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनही प्रेस करा. आणि तुम्हाला आणखी कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायला आवडतील किंवा काय नवीन ट्राय करायला आवडेल हे मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.